स्टार महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या सदस्यपदी सौ साबिहा सज्जाद अन्सारी. नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत. येवला येथील सामाजिक कार्यकर्त्या व राजनीती समाचार वृत्तपत्र व चॅनलच्या महिला शहर प्रतिनिधी सौ साबिहा सज्जाद अन्सारी यांची महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या सदस्यपदी नुकतीच निवड करण्यात आली असल्याची माहिती पत्रकार संघाचे महासचिव उस्मान भाई शेख यांनी दिली. पाटोदा तालुका येवला येथील पत्रकार संघाच्या कार्यालयात संपन्न झालेल्या पत्रकारांच्या बैठकीत पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली यांनी सौ साबिहा अन्सारी यांची या पदावर निवड करून त्याबाबतचे नियुक्तीपत्र, ओळखपत्र त्यांना प्रदान केले. त्यांच्या या निवडीबद्दल पत्रकार संघाच्या वतीने ॲडव्होकेट विलास पठारे, अरुण त्रिभुवन, सज्जाद अन्सारी, उस्मान भाई शेख, बी के सौदागर, सूर्यकांत गोसावी, बाबाजी पवार, मनसूर भाई मुलानी, प्रकाश मालवकर, माधव सोळशे, शाहिद शेख, खलील शेख, मनसूर भाई शेख, मयूर मठणकर, राहुल कोळगे, सुभाषराव गायकवाड, राज मोहम्मद शेख, असलम बिनसाद, विजय खरात, रियाज खान पठाण, अखिल हाजी सुन्नाभाई, सलाउद्दीन शेख, अकबर भाई शेख, आयुब बागवान, शब्बीर कुरेशी, गुलाब भाई शेख, एजाज सय्यद, मुसा भाई सय्यद, असलम भाई सय्यद, लालू भाई सय्यद, रमजान सय्यद, अब्राहर शेख. आर के एस न्यूज मुख्य संपादक कासम शेख, उपसंपादक शफीक शेख, नईम सय्यद, फहीम सय्यद, रसूल सय्यद, अहमद पठाण, अनिस भाई शेख, राजेंद्र सूर्यवंशी, छबुराव साळुंके, नदीम शेख, इनायत सय्यद, इमरान पठाण, सौ राजश्री गायकवाड, सौ बानोबी पठाण, सौ सुप्रिया घोट, मुरलीधर कगत आदींनी त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आर के एस न्यूज साठी उस्मान शेख, येवला, नाशिक.